करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट मुंबईचे अध्यक्ष माहीमचे aamdar सदानंद सरवणकर व ट्रस्टचे विश्वस्त पदाधिकारी यांनी गोकुळ मुख्य प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे सदिच्छा भेट दिली असता त्यांचा सत्कार गोकुळ परिवाराच्या वतीने गोकुळचे चेअरमन अरुण डोंगरे यांच्या हस्ते karveer निवासिनी श्री महालक्ष्मीची मूर्ती देऊन करण्यात आला. यावेळी संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना aamdar सदानंद सरवणकर म्हणाले की, गोकुळचे दूध व दुग्धजन्य पदार्थ दर्जेदार व गुणवत्तापूर्ण असल्यामुळेच मुंबई, पुणेसारख्या मोठ्या शहरांमध्ये तसेच आसपासच्या परिसरामध्ये गोकुळचे दूध व दुग्धजन्य पदार्थ वापरणारा मोठा ग्राहक वर्ग निर्माण झाला असून भविष्यात गोकुळने मुंबई व जवळपासच्या उपनगरामध्येही आपली व्यवसायाची व्याप्ती अधिक वाढवावी असे मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांनी संघाची दूध उत्पादन प्रक्रिया प्रत्यक्षपणे अनुभवली. गोकुळ दूध संघाचे व्यवस्थापक व कामाची पद्धत पाहून संघ व्यवस्थापकाचे कौतुक केले. यावेळी गोकुळच्या दर्जेदार उत्पादनांचाही आस्वाद त्यांनी घेतला व गोकुळच्या पुढील वाटचालीस मनापासून शुभेच्छा दिल्या. यावेळी माहीमचे aamdar सदानंद सरवणकर, गोकुळचे चेअरमन अरुण डोंगरे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, सिद्धिविनायक ट्रस्टचे विश्वस्त भास्कर शेट्टी, सुनील गिरी, ट्रस्टचे पदाधिकारी श्रीमती वीणा पाटील, संदीप राठोड, संतोष जठार, कृष्णा सरपेकर, गोकुळचे बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, मार्केटिंग महाव्यवस्थापक जगदीश पाटील, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील व इतर अधिकारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.